सुयशनं रायफलमधून स्वतःवर गोळी झाडली, माहिती आली समोर. वडिलांच्या लायसनधारी बंदुकीतूनच गोळी सुटून मृत्यू झाल्याचं निष्पन्न, पोलिसांकडून मिळाली माहिती. महाड शहरातील तांबटाळी परिसरात ईश्वरी अपार्टमेंट येथे राहणाऱ्या दहावीतील एका पंधरा वर्षीय मुलाचा बंदुकीतून गोळी सुटल्यानं मृत्यू झाल्याची घटना दुपारी एक वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या घटनेत सुयश सुनील नगरकर हा पंधरा वर्षीय मुलाचा जागीच मृत्यू झाला. सुयश नगरकर हा इयत्ता दहावी शिकत होता. त्याच्या एकलकोंड्या स्वभावातून मानसिक तणावाखाली जाऊन नैराश्यात येऊन सुयशनं रायफलमधून स्वतःवर गोळी झाडून घेतली होती. यामध्ये सुयशचा जागीच मृत्यू झाला असून त्याचा मृतदेह महाड ग्रामीण रुग्णालय येथे पाठवण्यात आला. मात्र हा मृतदेह शवविच्छेदनाकरिता मुंबई येथे पाठवण्यात आल्याची प्राथमिक माहिती.
आज दुपारी साधारण एक वाजाच्या दरम्यान पोलीस स्टेशनला या घटनेबाबत माहिती मिळाली. त्या घटनेच्या घटनास्थळावर गेल्यानं असं लक्षात आलं की या ठिकाणी सुयश नगरकर नावाचा दहावीमध्ये शिकणाऱ्या मुलाने त्याच्या घरामध्ये असलेली रायफलच्या गोळीमध्ये तो जखमी झालेला आहे. त्याच्या डोक्याला गोळी लागलेली आहे आणि नक्की त्यांनी घटना काय आहे, बंदूक हाताळताना अपघात झालेला आहे की त्यांनी आत्महत्या केलेली आहे, याबाबत आम्ही अधिक तपास करत आहे. अधिक तपासांती त्या निष्कर्षापर्यंत पोहोचता येईल.
आज बाल वयातच मोठा प्रश्न निर्माण निर्माण होतोय की शस्त्र वापरण्यासाठी एकतर परवाना लागतो, मात्र बालवयातच या मुलांकडे हे शस्त्र कशा पद्धतीने आलं आणि त्याचा या मुलाकडे कशा पद्धतीने वापर झाला आणि त्याचा मृत्यू झाला.
या घटनेमध्ये जे रायफल वापरलेले आहे ते रायफल परवानाधारक आहे, परवान्याची रायफल आहे आणि त्याचा परवाना मुलाचे वडील जे आहेत सुनील नगरकर यांच्या नावाने त्याचा रितसर परवाना आहे. त्यांनी सेल्फ प्रोटेक्शनसाठी तो परवाना शासनाकडून घेतलेला आहे.
अगदी पण त्याच्यामध्ये बंदुकीमध्ये गोळी ही भरून ठेवणं हे कितपत योग्य होतं सर?
नॉर्मली आत्तापर्यंत झालेल्या तपासावरून असं दिसून आलेलं आहे की ती रायफलमध्ये गोळी भरलेली नसते, पण या घटनेमध्ये ती कशा प्रकारे आली त्याच्याबाबत आम्ही अधिक तपास करत आहे.
महाड शहर पोलीस ठाणे येथे या मृत्यूची आकस्मिक मृत्यू अशी नोंद करण्यात आली असून या संपूर्ण घटनेचा अधिक तपास उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे आणि पोलीस निरीक्षक संतोष जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक खाडे हे करीत आहेत. जागृत महाराष्ट्र न्यूज, रामदास चव्हाण, महाड, रायगड.
महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.